काल पापड येथे शेतकऱ्यांचा एल्गार सभा झाली आणि जिल्हा अध्यक्षपद हे भाऊनं मला जी जबाबदारी दिली आहे, ही जबाबदारी अमरावती जिल्ह्यातील जे माझे शेतकरी मायबाप आहे यांच्या रक्षणासाठी दिली आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी दिलेली आहे. मी माननीय रविकांत भाऊ तुपकर यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या छोट्याशा फाटक्या कार्यकर्त्याला अमरावती जिल्ह्याची जबाबदारी त्याच्या खांद्यावर दिली. कारण मी अनेक आंदोलन भाऊच्या मार्गदर्शनाखाली अमरावती जिल्ह्यामध्ये केले. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी माझा संघर्ष पहिले होता, आता राहील आणि भविष्यात बी मी संघर्ष माझ्या शेतकरी मायबापासाठी करेल. कारण हा भारत भाग्यविधाता, जगाचा पोशिंदा माझा शेतकरी वाऱ्यावर सोडला आहे या सरकारनी आणि माझ्या मायबापाला, या शेतकरी मायबापाला मला माझ्या आखरीच्या श्वासापर्यंत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी माझा संकल्प आहे. आणि काल जे भाऊनी घोषणा केली की जिल्हाध्यक्षपदाची, ह्या जिल्हाध्यक्षपदाचा जो माझा भार माझ्या खांद्यावर आला आहे, सगळं माझ्या शेतकरी मायबापाच्या आशीर्वादानंच मला हे जिल्हाध्यक्षपद आणि भाऊच्या आशीर्वादानं मला हे जिल्हाध्यक्षपद मिळालेलं आहे.
आपल्याला हे जिल्हाध्यक्ष पद मिळालं आहे, आता आपली भूमिका आपण शेतकऱ्यासाठी काय करणार आहे, असं तुम्ही तुमचं पुढील धोरण काय आहे?
जिल्हाध्यक्षपद मिळालं म्हणजे माझं धोरण म्हणजे तेच आहे. जिल्हाध्यक्षपद मला नसतंही मिळालं, माझं धोरण एकच आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना तो पीक विमा अमरावती जिल्ह्यामध्ये रखडलेला आहे, तो संपूर्ण पीक विमा सरसकट माझ्या